घे भरारी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, माझे भरपूर जे काही व्ह्युअर्स आहेत त्यांचा एक डाऊट होता की नवीन youtube channel कशा प्रकारे आपण सुरू केले पाहिजे, त्यासाठी काही आपल्याला पैसे द्यावे लागतात का किंवा वेगळी काही प्रोसेस असते का. तर आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला A to Z संपूर्ण माहिती सांगणार आहे आणि तुम्ही कशा प्रकारे अगदी मोफत youtube channel सुरू करून त्यावर व्हिडिओ देखील अपलोड करू शकता आणि कशा प्रकारे तुम्ही पैसे देखील कमवू शकता हे सर्व तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही बिलकुल स्किप करू नका, शेवटपर्यंत बघा. तुमच्या या व्हिडिओमधून भरपूर फायदाच होणार आहे. या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला देखील प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. सगळ्यात पहिले आपल्याला यूट्यूब ओपन करायचं आहे. होय मित्रांनो, यूट्यूब ओपन करायचं आहे आपल्याला. त्यानंतर काय करायचं आहे मी संपूर्ण आपल्याला दाखवतो. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी यायचं आहे अबाउट सेक्शनमध्ये. त्यानंतर स्विच अकाउंट ह्या ऑप्शनला आपल्याला टॅप करायचं आहे. स्विच अकाउंटवर गेल्यानंतर आपण या ठिकाणी वरती अकाउंटच्या बाजूला तिथे राईट साईडला एक प्लसचा आयकॉन आहे, आपल्याला तिथे टॅप करायचं आहे. त्यानंतर आपल्याला नवीन अकाउंट create करायचं आहे. मित्रांनो, मी तुम्हाला एक महत्त्वाची माहिती सांगतो. जे आपले जुने अकाउंट आहेत त्याद्वारे आपल्याला youtube channel नाही चालू करायचं, नवीन फ्रेश आपल्याला जीमेल अकाउंट स्टार्ट करायचं. बघू शकता create अकाउंट या टॅबला ओपन केल्यानंतर फॉर my personal use आपण हेच करूया. आपण आपलं फर्स्ट नेम जे की आपल्याला चॅनलसाठी पाहिजे ते आपण ठेवणार आहोत. तर आता मी एक ॲज अ एक्झाम्पल ठेवतो गिरीश. आपल्याला यानंतर डेट ऑफ बर्थ वगैरे आपल्याला सिलेक्ट करायचे, तर आपण मी लगेच करतो. हो, हे बघा, ह्यानंतर आपण कस्टमाइज देखील जीमेल करू शकता यूट्यूब चॅनलसाठी, ते देखील मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे. तर यानंतर आहे जे काहीतरी त्यांनी दिले ते आपण या ठिकाणी ओके करूया. परंतु तुम्ही चांगला ईमेल द्या, जे की आपल्याला चॅनलसाठी नाव द्यायचं आहे तेच द्या. आपल्याला एक व्यवस्थित पासवर्ड या ठिकाणी सेट करायचा आहे. मित्रांनो, मी तर म्हणेन तुम्ही चांगला एक स्ट्रॉंग पासवर्डच ठेवा, कारण की हा तुमच्या यूट्यूब चॅनलसाठी आपल्याला पासवर्ड वापरायचा आहे. त्यामुळे मी म्हणेन तुम्ही स्ट्रॉंग पासवर्ड सिलेक्ट करा. मी या ठिकाणी ॲज अ डेमो पर्पज ठेवत आहे, परंतु मी म्हणेन तुम्ही एक स्ट्रॉंग पासवर्ड ठेवा आणि तो लक्षात ठेवा. नसेल राहत तर कुठेतरी नोट देखील करून ठेवा, खूप महत्त्वाचं आहे ते. त्यानंतर आपल्याला सर्व टर्म्स अँड कंडिशन्स ॲग्री करायचे आहेत. अतिशय सोपी प्रोसेस आहे, फक्त 5 मिनिटाचं आपल्याला हे काम आहे. आता तुम्ही पाहू शकता माझं जे अकाउंट आहे ते create होणार आहे आणि नवीन प्रोफाईल आपली यूट्यूबमध्ये ओपन होणार आहे. ओके, तर आता आपल्याला इथे ते नवीन अकाउंट माझं देखील दिसणार आहे. येस, हे बघा, ही टॅब माझी ओपन झालेली आहे. डायरेक्टली गिरीश नावाचं या ठिकाणी टॅब आलेलं आहे. मी तुम्हाला दाखवतो वरतीच, जे आपण आत्ता जीमेल create केला तीच आहे ही. त्यानंतर आपल्याला या ठिकाणी create a channel वरती जे राईट साईडला माझ्या नावाच्या खाली टॅब आहे तिथे आपल्याला टॅप करायचा आहे, create a channel. अतिशय सावकाश पद्धतीने मी तुम्हाला सांगत आहे सर्व प्रोसेस. तुम्ही या ठिकाणी प्रोफाईल पिक्चर देखील ॲड करू शकता, जो की तुमच्या व्ह्युअर्सला दिसणार आहे. मी तर म्हणेन तुम्ही चांगला फोटो ठेवा जे तुमच्या ऑडियन्सला अट्रॅक्टिव्ह वाटेल तो तसाच. आता आपण एक डेमो पर्पजसाठी कुठला तरी एक फोटो घेऊयात. तर हा फोटो मला सापडला आहे, परंतु हा क्रॉप करून छोटा होईल, काही हरकत नाही. आपल्याला एक जस्ट ट्रायल बेसिसवर सिलेक्ट करायचा आहे.
तर मी हा फोटो या ठिकाणी सिलेक्ट केला आहे. हा आपलं नाव सिलेक्ट करायचं मित्रांनो, खूप महत्त्वाचं आहे. नेम देखील आपल्याला सिलेक्ट करायचा आहे. तर आता मी पहिले नेम सिलेक्ट करतो. तर आपण आता काय नेम दिसणार आहोत या ठिकाणी बघू शकता, visible to all users on YouTube. हे नाव तुम्ही जे ठेवाल ते सर्व काही युजर्सला दिसणार आहे, म्हणजे जे काही व्ह्युअर्स आहेत आपले त्यांना हे नाव दिसणार. त्यामुळे तुम्ही थोडंसं व्यवस्थित नाव ठेवा, जे की तुम्हाला देखील चांगलं वाटेल आणि व्ह्युअर्सला देखील लवकर सर्चेबल कीवर्ड असेल तो, तसं नाव आपल्याला ठेवायचं आहे. त्यानंतर जे काही हँडल आहे ते आपल्याला यूट्यूबकडूनच मिळतं, त्याच्यात तुम्ही जास्त काही छेडखानी करू नका. आता आपण बघूयात, कारण की हे लिमिटेडच असतात हँडल. तर मी एक ट्राय करतो, अवेलेबल आहे का? येस आहे. त्यानंतर आपल्याला क्रिएट अ चॅनलवर क्लिक करायचं आहे. अतिशय सोपी प्रोसेस आहे. क्रिएट चॅनलवर क्लिक केलं की हार्डली एका मिनिटाच्या आत आपलं स्वतःचं यूट्यूब चॅनल तयार झालेलं आहे. आपण काय करणार, तुम्ही बघू शकता आता फोटो देखील येऊन जाईल माझा इथे. हे बघा, फोटो देखील आलेला आहे आणि माझं चॅनल create झालेलं आहे. आता या ठिकाणी व्ह्यू चॅनल आलं. पहिले आपल्याला येत होतं क्रिएट अ चॅनल, परंतु आता आपल्याला व्ह्यू चॅनल आलेला आहे. तर आपलं हे चॅनल create झालं आहे. त्यानंतर आता आपण डायरेक्टली व्हिडिओज देखील अपलोड करू शकतो. त्यासाठी काय करायचं आहे, प्लस आयकॉनवर क्लिक करायचा आणि जो काय आपल्याला व्हिडिओ किंवा शॉर्ट्स आपल्याला बनवा वाटत असेल तसा आपण या ठिकाणी create करू शकतो. तर सर्वात पहिले आपल्याला सर्व परमिशन्स द्यायच्या आहेत आणि त्यानंतर आपण कुठलाही व्हिडिओ अपलोड करू शकतो विथ प्रॉपर थंबनेल आणि आपल्याला व्हिडिओ एडिटिंग करावी लागेल त्यासाठी. तर तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग देखील मी शिकवणार आहे, त्याप्रमाणे कशा प्रकारे अट्रॅक्टिव्ह थंबनेल देखील बनवायचे. तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर भरपूर थंबनेल्स वगैरे पण आहेत. तर आपण काय करणार, हे जे काही व्हिडिओज आहेत तुम्ही भरपूर व्हिडिओ मर्ज करून कंबाईन करून देखील अपलोड करू शकता. मी आता तुम्हाला एक डेमो पर्पजसाठी एक शॉर्ट्स कशा प्रकारे आपण अपलोड करतो ते दाखवतो. शॉर्ट्समध्ये आलेलो आहे, त्यानंतर प्लस आयकॉन आणि हा माझा एक व्हिडिओ होता, तुम्ही बघू शकता हा व्हिडिओ आहे 30 सेकंड्सचा आहे, काय हरकत नाही. 1 मिनिटापर्यंत तुम्ही कुठलाही शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करू शकता. डन. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि चॅनलला देखील सबस्क्राईब करा. मी तुमच्यासाठी असे नवनवीन व्हिडिओ अपलोड करतच असतो ह्या चॅनलवर. जर मोठा व्हिडिओ असेल लाईक 500-600 MBचा तर थोडासा वेळ लागतो, एक 5 ते 7 मिनिट, परंतु it depends on internet, कारण की हा जो काही फोन आहे तो 4G आहे, त्यामुळे याला वेळ लागतो. परत एकदा तुम्ही बघू शकता नेक्स्टवर टॅप केलं की डायरेक्ट आपला अपलोडच्या ह्याच्यात जाणार. वरती इथं ॲड साऊंड म्हणजे हा जो काही सध्या आवाज आहे तो आपण म्यूट करू शकतो आणि नवीन आवाज देखील देऊ शकतो. परत त्याचप्रमाणे इथं ॲड आपण टेक्स्ट देखील ॲड करू शकतो, लाईक सबस्क्राईब मी असं जर काय आपल्याला लिहायचं असेल असं देखील आपण लिहू शकता, कलर देखील देऊ शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. इथं संपूर्ण आपण कस्टमाइज करू शकतो. त्यानंतर नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केलं की आपण आता बघणार आहात या ठिकाणी आपल्याला कॅप्शन लिहायचं आहे. 100 वर्ड्सच्या आतच आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. मी म्हणेल तुम्ही 2-4 या ठिकाणी हॅशटॅग देखील यूज करा, जेणेकरून तुमचा व्हिडिओ जास्तीत जास्त पब्लिकपर्यंत रीच व्हायला जाईल. इथे टॅप केलं की आपण थंबनेल देखील चेंज करू शकतो, म्हणजे जी काही आतले हा व्हिडिओ आहे त्याच्यातून जो काही अट्रॅक्टिव्ह आपल्याला फोटो वाटेल तो आपण सिलेक्ट करू शकतो, जो की व्ह्युअर्सला पाहायला देखील आवडेल तसा.
परंतु या ठिकाणी थोडासा वेळ लागतोय, काही हरकत नाही, परंतु आपल्याला एक एक स्टेप शिकत जायची आहे. मित्रांनो, ही तुमची पहिली स्टेप आहे की तुम्ही एक चांगलं पाऊल तरी घेतलेलं आहे की आपण एक नवीन YouTube channel सुरू देखील करूयात. म्हणजे हीच तुम्ही पहिली स्टेप तर पार केली ना, तर पुढे देखील व्हिडिओज अपलोड करतच राहाल. काहीतरी प्रॉब्लेम आला तर मी आहेच, माझं हिंदी चॅनल देखील आहे, तुम्ही मला कुठे देखील कॉन्टॅक्ट करू शकता. लाईक तुम्हाला टेक्निकल हेल्प असेल तर तुम्ही मला त्या चॅनलवर देखील फॉलो करू शकता किंवा ब्लॉगिंग किंवा इतर देखील मराठी चॅनलवर माझा भरपूर कंटेंट अपलोड होणारच आहे. या ठिकाणी आपण अशा स्लाईड केल्यानंतर थंबनेल देखील आपण चेंज करू शकतो. लाईक मला हा फोटो थोडासा बरा वाटत आहे, तर मी आता काय करणार, याला डनवर क्लिक करणार. डन क्लिक केलं की आपण इथे या ठिकाणी कॅप्शन लिहायचा असतो. आता मी लिहिणार GARDEN garden view. तुम्ही काही देखील मराठीत, हिंदीत, कुठल्याही भाषेत, इंग्लिशमध्ये कॅप्शन लिहू शकता. आणि त्यानंतर आपल्याला इथे अपलोड शॉर्टवर क्लिक करायचं आहे. आता बघू शकता अपलोड देखील होत आहे. इथे आपण बघू शकतो ही संपूर्ण प्रोसेस जी आहे ती आता अपलोडिंगची सुरू झालेली आहे. हार्डली 2 ते 5 मिनिटाच्या आत ही शॉर्ट अपलोड होईल आणि त्यानंतर सर्व लोकांपर्यंत देखील पोहोचेल. मित्रांनो, या चॅनलला म्हणजेच जे काय आपण नवनवीन व्हिडिओज टाकत जाऊ तर त्याला थोडीशी कन्सिस्टन्सी लागते. त्यानंतरच यूट्यूब जे आहे ते आपलं चॅनल भरपूर लोकांपर्यंत पोहोचवतं. असं नाही की तुम्ही काहीतरी व्हिडिओ वर्षातून एक टाकत असाल तर चॅनल ग्रो होणारच नाही, कंटिन्युअस त्यावर व्हिडिओज लागतात. मी तर म्हणेल आठवड्यातून मिनिमम 2 व्हिडिओ किंवा एक व्हिडिओ जरी टाकला तरी एक कंटिन्यू फ्लोमध्ये आपण राहतो. तर हा व्हिडिओ आता अपलोड होत आहे. गार्डन व्ह्यूचा मी जे काही तुम्हाला आता लाईव्ह दाखवलं संपूर्ण प्रोसेस, तर होऊ देऊ आपण याला अपलोड. त्यानंतर मी तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे यूट्यूबवर देखील दिसतो अपलोड झाल्यानंतर. आपले तुम्हाला बेसिक नीड्स आहेत एक YouTube channel सुरू करण्यासाठी, म्हणजे 500 ते 700 रुपयाच्या तुम्ही नवीन चॅनल सुरू करू शकता आणि त्यावर कंटेंट अपलोड करू शकता. लाईक कुठला ट्रायपॉड लागेल किंवा माईक आपल्याला कुठला लागेल, मी संपूर्ण माहिती देणार आहे. तर अशी एक नवीन सिरीज मी चालू करणार आहे ह्या माझ्या मराठी चॅनलवर, जेणेकरून नवीन जे काय आपले मराठी क्रिएटर्स येणार आहेत पुढे त्यांना देखील हेल्प होईल. तर हा व्हिडिओ आता ऑलमोस्ट अपलोड झालेला आहे, 93% झाला आहे. तर आता अपलोड झाला की लगेचच प्रोसेसिंग होती. आणि कॉपीराईटवर देखील मी एक सेपरेट व्हिडिओ बनवणार आहे, त्या व्हिडिओसाठी देखील तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण की भरपूर महत्त्वाचा इम्पॉर्टंट टॉपिक म्हणजे कॉपीराईटचा जो असतो. त्यामुळे आता हा प्रोसेसिंग होतोय परत एकदा. आता बघू शकता रेडी टू वॉच, म्हणजे हा व्हिडिओ पूर्णपणे अपलोड झालेला आहे. आता कुठलाही युजर हा व्हिडिओ बघू शकतो. आता आपल्याला काय करायचं आहे, सी व्हिडिओ, आपला व्हिडिओ आता आपण कुठे चेक करायचा, इथे जायचं आहे. त्यानंतर होमवर आलं की आपल्याला हा आपला जो शॉर्ट आहे तो या ठिकाणी पाहायला मिळतो. तुम्ही बघू शकता हा व्हिडिओ अपलोड झालेला आहे. स्क्रीनवर बघू शकता, समोर देखील बघू शकता. इथे आता बरेचसे लोक बघतील किंवा फॉरवर्ड करतील. अशा प्रकारे आपण एक यूट्यूबवर व्हिडिओ चॅनल सुरू करण्यापासून ते व्हिडिओ अपलोड करण्यापर्यंत ही प्रोसेस पाहिली आहे. मित्रांनो, कुठली देखील स्टेप कळाली नसेल तर व्हिडिओ मागे घेऊन बघा किंवा मला डायरेक्टली देखील तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. फोनवर करा किंवा इंस्टाग्रामला कुठे देखील मला करू शकता. मी तुम्हाला लवकरात लवकर हेल्प करायला तयार आहे. हे होतं एक नवीन YouTube channel करण्यासाठी कोणत्या आपल्याला स्टेप्स फॉलो करावं लागतील. पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला बऱ्यापैकी सांगणार आहे कुठले आपल्याला साधन लागणार आहे, म्हणजे ट्रायपॉड वगैरे कोणते आपल्याला एक बेसिक नीडचे देखील माहिती देणार आहे. त्याचप्रमाणे बरेचसे मी तुम्हाला इनपुट्स देखील देणार. आपले चॅनल लवकरात लवकर मॉनिटाईज होईल त्या संदर्भात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला पण प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. मित्रांनो धन्यवाद हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.